Sanej Ayurvedic food supplement and medicine. नव्या टाकलेल्या समांतर जलवाहिनीतून पाणी येणं सुरू झाले. त्याचा मर्यादित लाभ सोलापूर शहरवासियांना होणार आहे. पहिल्या टप्प्यात शहरातील 40% भागात 1 जुलैपासून 3 दिवसाआड पाणी पुरवठा सुरू करण्याचा विचार महापालिकेनं केलाय. तिथं पुरवठ्याच्या वेळेत अर्धा ते पाऊण तास कमी करण्यात येणार आहे. तर 1 ऑगस्टपासून उरलेल्या 60% भागास 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. उजनीसह हिप्परगा तलावातून मुबलक पाणी मिळत असताना महापालिकेकडून एकसमान कर भरणाऱ्या नागरिकांना विषम पाणी पुरवठा केला जात आहे. सध्या शहराच्या 40% भागास 4 दिवसाआड आणि 60% भागास 5 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. त्याच्यात एक दिवस कपात होणार आहे. नवीन समांतर जलवाहिनीला 9 वर्षापूर्वी मंजुरी देताना रोज पाणी पुरवठा होईल असं सरकारनं सांगितलं होतं. त्यानंतर प्रकल्प रखडत रखडत 2025मध्ये पूर्ण झाला. दरम्यान रोजऐवजी 2 दिवसाआड पाणी पुरवठा होणार असल्याचं महापालिकेकडून सांगण्यात आले. नंतर तेही शक्य नसल्याचं सांगत 3 दिवसाआड पाणी पुरवठा होणार असल्याचं सांगण्यात आले. आता 40 भागात 3 दिवसाआड आणि 60% भागात 4 दिवसाआड असा विषम पाणी पुरवठा केला जाणार आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.